महाराष्ट्र नवनिर्माण सेना इंदिरानगर मध्य विभाग नाशिकच्या वतीने गुणगौरव सोहळा संपन्न. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील यांच्या संकल्पनेतून दहावी बारावीमध्ये उत्कृष्ट गुण मिळवलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा गुणगौरव सोहळा रमा माधव भवन, बापू बंगला चौक, इंदिरानगर, नाशिक येथे नुकताच संपन्न झाला. प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. दहावी बारावीनंतर विद्यार्थ्यांनी आपल्या करिअरच्या वाटा कशा निवडाव्या आणि पालकांनी विद्यार्थ्यांवर कुठलेही बंधन न ठेवता विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार आपले क्षेत्र निवडण्याचे स्वातंत्र्य द्यावे, अशा अनेक विषयांवर प्रमुख वक्ते वाय सी एम यूचे डेप्युटी रजिस्ट्रार प्रफुल्ल चिकेरूर यांनी विद्यार्थी पालकांना मार्गदर्शन केले.
आहेत, बरोबर आहे. बारावी विज्ञानामध्ये संगणक किंवा कम्प्युटर याचा काही सहभाग आहे, बरोबर आहे. मी आता एक प्रश्न आपल्याला विचारणार आहे. ए आय म्हणजे काय? उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा. कोणीतरी जो उत्तर देतो त्याने उभं. कम्प्युटर वापरत असेल तर आपल्याला त्याच्या पुढे डोकं वापरायला जागा मिळते, स्कोप मिळतो. म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्याबद्दल जे काय वाद चालू आहेत की बुद्धिमत्ता कृत्रिम असू शकत नाही, त्याच्या विरुद्धचे जे वाद.
तसेच आलेल्या मान्यवरांचा नाशिक मनसे मध्य विभाग पदाधिकाऱ्यांच्या वतीने शाल व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आलेल्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी व गुलाबपुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, जिल्हा प्रदेश उपाध्यक्ष सुजाताताई डेरे, जिल्हा अध्यक्ष अंकुश भाऊ पवार, शहराध्यक्ष सुदाम भाऊ कोंबडे, नाशिक लोकसभा समन्वयक भाऊसाहेब निमसे, मध्य नाशिक विभाग अध्यक्ष सत्यम खंडाळे, मनसे शहर मध्य उपाध्यक्ष योगेश समशेर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. महिला जिल्हाध्यक्षा सौ पद्मिनीताई वारे यांच्या सहकार्याने विद्यार्थी पुरस्कार गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. प्रसंगी मनसेचे विभाग अध्यक्ष धीरज भोसले, नाशिक शहर महिला मनसे अध्यक्षा तथा सहकारी सेनेच्या जिल्हाध्यक्षा सौ स्वागताताई रमेश उपासनी, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष कौशल बब्बू पाटील, वाहतूक जिल्हा अध्यक्ष निलेश सहाने यांचे देखील मार्गदर्शन लाभले. यावेळी परिसरातील दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हिरामण मते यांनी व्यवस्थितरित्या पार पाडले. आलेल्या सर्व विद्यार्थी पालकांसाठी स्वादिष्ट अशी जेवणाची मेजवानी देखील ठेवण्यात आली. मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात विद्यार्थी गुणगौरव सोहळा पार पडला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून माननीय हिंदू जननायक राजसाहेब ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण शहर आणि जिल्ह्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार आयोजित केले होते. यामध्ये आज शहराध्यक्ष सुदाम कोंबडे आणि अंकुश पवार या जिल्हा अध्यक्ष यांनी चांगलं नियोजन करून सगळ्या सहकार्याने आज मध्य नाशिकमध्ये अं, धीरज भोसले आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी आज या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित केला. अतिशय चांगला नियोजन करून सुंदर असं या ठिकाणी सगळ्यांना सामावून या ठिकाणी आज त्यांचा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झालेला आहे. या कार्यक्रमाला सुदामजी कोंबडे, अंकुश पवार, सुजाताताई डेरे, आपले भाऊसाहेब निमसे आणि मध्य नाशिकचे सर्व उपासनीताई असतील, वारेताई असतील, निलेश सहाने, हे सर्व पदाधिकारी यांनी खूप मोठं श्रम घेऊन आज हा कार्यक्रम खूप चांगला आयोजित केला आणि आज जे गुणवंत विद्यार्थी त्यांचा सन्मान करण्यात आला. यापुढे आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जी जी जनसेवा आहे, जनतेला जे अपेक्षित आहे ते आमचं महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही काम करत राहणार.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मध्य नाशिक विधानसभा मतदारसंघ इंदिरानगर प्रभाग क्रमांक तीस रमा माधव भवन येथे सन्माननीय मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, महिला प्रदेश उपाध्यक्ष सौ सुजाताताई डेरे, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अंकुशभाऊ पवार, शहराचे शहर अध्यक्ष सुदामभाऊ कोंबडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्याप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर, जिल्ह्याचे पदाधिकारी, स्थानिक ज्येष्ठ नागरिक संघ व महिला संघ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक मध्य नाशिक विभागीय अध्यक्ष धीरज भोसले, जिल्हाध्यक्ष पद्मिनी वारे, शहराध्यक्ष स्वागता उपासने, बब्बू पाटील व वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष निलेश सहाणे यांच्या हातून आलेल्या मान्यवरांचा सत्कार करून विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख वक्ते प्रफुल्ल चिंकेरूर यांनी विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस मार्गदर्शन केले. आयोजकांनी आलेल्या सर्व उपस्थितांचे आभार मानले व सर्वांनी मिळून भोजनाचा आस्वाद घेतला.